आणि त्या ज्ञानाच्या भरोश्यावर माणूस हा जीवन जगत असतो. आणि वेगवेगळ्या शाखेमधून आपल्याला पदव्या मिळालेल्या आहेत. या पदव्याचा उपयोग आपण स्वतःच्या जीवनामध्ये उपयोग कसा करता येईल, नोकरी लागणे हा उद्देशच नसून हा आपल्याला स्वतःच्या विकासासाठी करून घ्यायचा आहे आणि तात्पर्यानंतर समाजासाठी आणि देशासाठी सुद्धा करायचा आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पदवीचं महत्त्व माहीत नाही, परंतु मी मागे एकदा DRCच्या कार्यक्रमात सांगितलं होतं, BA झालेला माणूस हा सायंटिस्टचा मॅनेजर होतो MBA करून. म्हणून कोणतीही पदवी कमी न लेखता ती त्याच्या ठिकाणी डिग्रीचं महत्त्व आहे. MBA करा, फार मोठ्या पदावर जा. आणि मी तर म्हणतो सायन्सचे जे विद्यार्थी आहेत, त्यांनी डिग्री घेतलेली आहे, पदवी घेतलेली आहे विज्ञानाची, त्यांनी वेगवेगळे जे कोर्सेस आहेत, शॉर्ट टर्म कोर्सेस आहेत, पुण्याला क्लिनिकल रिसर्च आहेत, फार्मास्युटिकलचे सर्टिफिकेट कोर्सेस आहेत, आणखीन बरेचसे कोर्सेस आहेत, तुम्हाला मिळतील ते गुगलवर शोधल्याच्या नंतर वेगवेगळ्या ठिकाणी. भलाही ते प्रोफेशनल असतील, परंतु तुमच्याकडे या पदवीबरोबर प्रमाणपत्र हे वेगवेगळ्या कोर्सेसचं असलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला हे जीवन साफल्य करता येईल आणि आपल्याला कुठेतरी रोजीरोटी करता रोजगार मिळेल असं मला वाटते. परंतु नुसत्या डिग्र्या घेऊन कुठे घरामध्ये भिंतीवर लावण्यापेक्षा ते सर्टिफिकेटचा कोर्स त्या बरोबर असलं पाहिजे. मी अधिक वेळ घेणार नाही आणि तुम्हाला उत्तरोत्तर प्रगती होत राहो, या महाविद्यालयाची ख्याती आपल्यामार्फत सर्वदूर पसरो आणि अनेकानेक विद्यार्थ्यांना या महाविद्यालयाबद्दल सांगत राहो अशी मी सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती करतो. आणि आज महत्त्वाचा योगायोग असा आहे, कुठेतरी सरकार पदवीदान समारंभ आहे आणि आपले गुरुजन डॉक्टर विष्णूजी पडवळ सर यांचाही वाढदिवस आहे, त्यानिमित्त त्यांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद.